आज आपण बनवणार आहोत बेसन पिठाचे धिरडे. अगदी जाळीदार तरीही छानसे मऊसूत असे धिरडे कसे बनवायचे. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Chav या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर रेसिपी सुरू करूयात. इथे आपण एक बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता एक वाटी बेसनपीठ घालून घेणार आहोत. बेसनपीठ हे छान चाळून घेतलेलं आहे. आता धिरडे हे छान कुरकुरीत यावे म्हणून आपण त्यामध्ये दोन चमचे तांदूळाचं पीठ घालून घेतोय. जर तुमच्याकडे तांदूळाचं पीठ नसेल तर त्याऐवजी तुम्ही बारीक रवा घातला तरीही चालेल. आता आपण यात अगदी पाव चमचा हळद घालून घेऊया. पाव अर्धा ते एक चमचा इथे लाल तिखट घालून घेते, तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी चिमूटभर हिंगही घालून घेतलेला होता. आता आपण यात अर्धा चमचा ओवा घालून घेणार आहोत. ओवा नक्कीच घाला आणि तो थोडासा आपण हातावर क्रश करून घेऊया, त्याने ओव्याची अगदी छान चव उतरते. आता आपण यात पाव चमचा धणेपूड घालतोय. हे ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नाही घातली तरीही चालेल. आता मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला होता, तो इथे घालून घेतलेला आहे. आणि अगदी छोटीशी वाटी इथे कोथिंबीर घालतीये, त्याने चव अगदी छान लागते, तर नक्कीच घाला. आणि आता आपण सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ घालून घेऊया. इथे मी दीड चमचा मीठ घालून घेतेय. आणि आता हे सगळं आपण छान चमच्याने मिक्स करून घेऊया. आणि चमच्याने अगदी छान मिक्स झालं की आता आपण त्यात थोडं थोडं पाणी घालून ते छान भिजवून घेणार आहोत. पिठात अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे, त्याने काय होतं की पिठात गाठी होत नाहीत. तर अगदी थोडं थोडं पाणी घालून एकाच दिशेने फेटून पीठ भिजवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे विस्कर नसेल तरीही चालेल, मीही इथे चमच्यानेच भिजवून घेतेय. पण एकाच दिशेने फेटत राहिलं ना की पिठात अजिबात गाठी पडत नाहीत आणि अगदी छान एकसारखं पीठ हे भिजवलं जातं. आणि आता आपण त्याला पुरेसं पातळ करून घेणार आहोत, कारण मिश्रण जर पातळ राहिलं तरच धिरड्याला छानशी जाळी पडणार आहे. म्हणून आपण अगदी छान पातळ असं मिश्रण भिजवून घेणार आहोत आणि एकाच दिशेने ते फेटत राहायचे ही काळजी मात्र घ्या. तुम्ही बघू शकता मिश्रण अगदी छान पातळसर केलेलं आहे. अगदी चमच्याने पटकन ते खाली पडतंय, इतकं आपल्याला पातळ हवंय. अजूनही मी थोडं त्यात पाणी घालून पातळ करून घेणार आहे.
इथे आपण अजून थोडंसं पाणी घालून घेतोय आणि पुन्हा आपण छान भिजवून घेतोय. तुम्ही बघू शकता पिठात जराही गाठ नाहीये आणि अगदी छान पातळसर हे मिश्रण भिजवून झालेलं आहे. आता आपण लगेच धिरडी करायला घेऊयात. तर यासाठी तवा अगदी छान तापवून घ्यायचा आहे. आता आपण तव्याला सुरुवातीला तेल लावून घेऊया. त्याने सुरुवातीचा जो पहिलं धिरडं असतं ते छान चिकटत नाही आणि तवा मात्र अगदी छान गरमच असला पाहिजे, तरच त्याला जाळी अगदी छान पडेल. आता तवा अगदी छान तापलेला आहे. तर आपण मिश्रण थोडंसं तव्याच्या जवळ ठेवून घेतलेलं आहे आणि या चमच्याचा, खोलगट चमच्याचा आपण वापर करणार आहोत. मिश्रण पुन्हा एकदा छानसं आपण ढवळून घेणार आहोत आणि आता आपण मिश्रण घालून घेऊया. तर सुरुवातीला मिश्रण कधीही तव्याच्या कडेला घालून घ्यायचं आहे आणि नंतर मध्यभागी घालायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदीच गोलाकार नाही आला तरीही चालेल, पण ही जी आतली जाळी ना ती आली पाहिजे, त्याने दिसायलाही सुंदर दिसतो धिरडं. आणि आपण ज्यावेळेस तेल घालतो त्यावेळी मधला भागही छान असा खरपूस भाजला जातो, तुम्ही बघू शकता. आणि धिरडं खूप गोलाकार नसलं तरी चालेल, पण आतली जाळी मात्र यायलाच हवी, त्यामुळे आतला भाग देखील छान असा कुरकुरीत होतो. तुम्ही बघू शकता छानशी अशी जाळी पडलेली आहे. आणि तवा आप ज्यावेळेस आपण धिरडं घालतो त्यावेळेस छान तापलेला हवा आणि गॅसची फ्लेम ही मोठी हवी, पण धिरडं टाकल्यावर मात्र गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम करून घ्यायची आहे. आता आपण अलगद धिरड्याच्या काठा या सोडवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता हलकेच आपण धिरड्याचे काठ सोडवून घ्यायचे आहेत आणि छानसं आता आपण अलगद धिरडं परतवून घेऊया, कारण सुरुवातीचं धिरडं हे थोडं चिकटून बसल्यासारखं वाटतं. आणि तुम्ही बघू शकता धिरड्याचा कलर किती सुरेख आलेला आहे, अगदी छान खरपूस एकसारखं धिरडं भाजला गेलेलं आहे. आणि आता खालची बाजूही आपण अगदी छान होऊ देऊयात. गॅसची फ्लेम मीडियम ठेवूयात, आता सु-, खूप हाय फ्लेम ठेवायला नकोय. तर अगदी छान असं धिरडं भाजलं जातंय. लहान मुलं तर टोमॅटो सॉससोबत अगदी आवडीने खातात, शिवाय टिफिनलाही आपण त्यांना ते देऊ शकतो. तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करा आणि अशा प्रकारे मिश्रणात पातळ मिश्रण करून जर तुम्ही धिरडं करून घेतलं तर अगदी छान त्याला जाळी पडते. आता धिरड्याची खालची बाजू ही बऱ्यापैकी झाली असेल, आपण बघूयात. तर बघू शकता किती सुंदर दोन्ही बाजू धिरड्याच्या भाजल्या गेलेल्या आहेत. खूप जास्त काळसरही नाही केलेलं आहे, अगदी गोल्डन ब्राऊन खरपूस अशा रंगावर आपण त्याला भाजून घेतलेलं आहे. तर लगेचच आता आपण याला जाळीवर काढून घेऊयात.
तुम्हाला जवळून दाखवते, बघा किती मस्त असं छानसं धिरडं झालेलं आहे. आपण पुन्हा एक धिरडं घालूया आणि पुन्हा मिश्रण ढवळून घेऊया. सुरुवातीला कडेला घालून घेऊया आणि नंतर आपण मध्यभागी घालूयात. खूप जास्त चमच्यात पीठ नाही मावलं तरी चालेल, अगदी थोडं थोडं पीठ घेत जायचं आणि त्याला सुरेख अशी जाळी पडते. घाई गडबड अजिबात करायची नाही आहे, अगदी आरामात करायचं आहे. मिश्रण पातळ असलं आणि तवा छान तापलेला असला की धिरडं अगदी छान जाळीदार होतं आणि जी त्याला जाळी पडलेली असते त्यामध्ये आपण थोडं थोडं तेल घातलं की अगदी छान आतसुद्धा ते खरपूस असं भाजलं जातं. गॅसची फ्लेम आता आपण मीडियम करूयात आणि छानसं धिरड्याच्या कडा आपण पुन्हा त्याला हलक्या हलक्या सोडवून घेणार आहोत. आता आपण धिरडं पलटवून घेऊया. तो तुम्ही बघू शकता अगदी एकसारखं आणि सुंदर असं भाजलं गेलेलं आहे. आता हलकंच आपण त्याला तव्याच्या मध्यभागी आणूयात. अगदी मस्त एकसारखं भाजलं गेलेलं आहे, कुठे जळालेलं नाही आहे किंवा कुठे खूप जास्त कच्चं राहिलेलं नाही आहे. अगदी छान असं भाजलं गेलेलं आहे. आणि अशाच प्रकारे आपण आता सगळी धिरडी करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे आपली छानशी जाळीदार अशी धिरडी तयार झालेली आहे आणि तुम्हाला जवळून दाखवते, अगदी छान सुरेख जाळी पडलेली आहे. खूप जास्त कडकही नाही झालेत आणि खूप जास्त मऊही नाही झालेत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खाऊ शकतील असे हे धिरडे झालेले आहेत. आणि लहान मुलं तर टोमॅटो सॉससोबत खूप आवडीने खातात. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशा छान छान रेसिपीज अगदी सोप्या पद्धतीने शिकून घेण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.